कसं ते यूट्यूबवर.
आज अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्र आपल्या स्वतःच्या गृहात विराजमान झालेले आहेत. हा संपूर्ण देशवासियांसाठी नव्हे तर संपूर्ण जगाकरता खूप स्वाभिमानाची अशी गोष्ट आहे आणि आमच्या खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा देखील खूप मोठा उत्साह आहे. आमच्या नामपूर शहरामध्ये आज ठिकठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे, मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. सामाजिक संस्था तशाच वैयक्तिक व्यापारी संस्था यांनी देखील आज बंद पाळून खूप मोठा उत्सव साजरा केलेला आहे. आज आपण आता इथं महावीर पेट्रोल पंपावर उभे आहोत. इथं देखील त्यांनी प्रसादाच्या वाटपाचे नियोजन केलेलं आहे. खूपच सुंदर असा कार्यक्रम आज नामपूर शहरात होत आहे. आजूबाजूच्या खेड्यांमध्ये देखील खूप मोठा उत्साह आहे. आमच्यासाठी गौरवाची खूप मोठी गोष्ट आहे की आज प्रभू रामचंद्र स्वतःच्या निवासस्थानी विराजमान झालेले आहेत. सर्वांना आजच्या दिनानिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो.
जय जय श्रीराम.